नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laganchi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सावी आणि विनू मात्र दोघेही राघव आणि सिंधूच्या रूममध्ये आलेले असतात आणि ते म्हणतात की आम्हाला आज तुमच्यासोबतच झोपायचं आहे, आम्हाला झोप येत नाहीये. तेव्हा मात्र ते दोघेही बेडवर जाऊन बसतात. इतक्यात मात्र आता पुढे राघव म्हणू लागतो, पण आपण आजच्या ऐवजी जर असं केलं, आपण जर उद्या सोबत झोपलं तर नाही का चालणार? तर तेव्हा दोघेही नकार देतात, नाही आम्हाला आजच तुमच्याजवळ झोपायचं आहे. आणि आता हे बघून मात्र आता सिंधूला हसू आवरत नाही आणि राघवचा मात्र चेहरा पडतो. दुसरीकडे मधुला मात्र जेलमध्ये भेटायला तिची आई येते आणि ती तिला म्हणते, मला इतक्या दिवस वाटत होतं तुला फक्त राघवला जेलमध्ये टाकायचं आहे, पण तू त्या सगळ्यांच्या जीवावर उठली, सोडून टाक हे सगळं आणि मूव्ह ऑन हो. तेव्हा मात्र मधू म्हणते, नाही, मी माझा बदला पुरा केल्याशिवाय राहणार नाही, त्या रत्नपारख्यांना संपवल्याशिवाय मी राहणार नाही. त्यावर आता तिची आई म्हणते, असं असेल तर आजपासून मीही तुझी साथ सोडून देणार, इथून पुढे मी तुला सपोर्ट करणार नाही. दुसरीकडे विनू म्हणू लागतो की आपण एकत्र खूप दिवसांनी असा वेळ घालवला आहे ना. तेव्हा मात्र सगळेजण आपला हात एकमेकांच्या हातावर ठेवतात आणि त्यावर आता सिंधू म्हणू लागते की बाप्पा आता यापुढे आपल्याला कधीही एकमेकांपासून वेगळं करणार नाही, आपण कायमच असं सोबत असणार आहोत. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.